नमस्कार.
नमस्कार.
तुमचा पत्ता सांगा.
संतोष रामचंद्र काकडे, भोसे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
ओके. आता जे आपण बघतोय साधारण किती जनावरांचा गोठा आहे तुमचा?
आपल्याकडे 13 जनावर आहेत.
13 जनावर. तर आता जी ही म्हैस आहे तर ह्या साधारण म्हशीचे वेत किती झालीत?
जी चौथी येत आहे.
4 वेत झालीत.
हां, ह्यातली.
तुम्हाला मागच्या 3 वेताचा जो तुमचा अनुभव आहे तो काय अनुभव आहे?
अनुभव म्हणजे ती वासरच मरत होती.
वासरं मारायचे कशामुळं?
हां, काय माहिती, डॉक्टर म्हणायचे काय कमी पडलं असेल काय तरी.
म्हणजे मागच्या 3 वेतामध्ये सर्व जे 2 वेतामध्ये जेवढे जेवढे वेत झाले तेवढ्या वेतामध्ये पूर्ण त्याचं जे वासरू आहे ते मरून आलेलं आहे.
दोन. मरून आली.
म्हणजे बाहेर आल्यावर मारायचं का आतमध्येच मारायचं?
आतमध्येच मरत होती.
मग ती काढण्यासाठी वगैरे काय करायला लागायचं?
डॉक्टर बोलवायचे, पैसे घालवायचे, 10-10 हजार रुपये घ्यायचे डॉक्टर.
म्हणजे वासरू बाहेर काढायला 10,000 रुपये खर्च येतो.
काढून हां, सगळं ट्रीटमेंट करायचं.
ओके. आणि जो म्हशीला जे त्रास व्हायचा त्या बाबतीत काय तुमचा?
दूध देतच नव्हती ती.
म्हणजे मागचे 2 वेत दूधच दिलं नाही, बिलकुल नाही.
दूध नाही दिलंच नाही. नाही.
तर तुम्ही ह्या वर्षी बदल केलाय, काय बदल केलाय?
मिल्क चार्जेस वापरायला चालू केले.
किती मिल्क चार्जर चारलंय?
त्यातली एक टोपण असते, हिला 30 किलोच्या आसपास गाप गेल्यापासून चारले.
म्हणजे म्हैस भरल्यापासून आतापर्यंत 30 किलो उडवलंय.
30 किलो, 30 किलो.
तर काय बदल काय वाटतोय काय म्हशीमध्ये?
नाही, वासरू इथं एकदम व्यवस्थित आहे, दूध देते 4-5 लिटर दूध देते एका टायमाला.
म्हणजे गेल्या 2 वेतामध्ये बिलकुल दूध दिलं नाही.
दूध दिलंच नाही.
मग साधारण किती नुकसान झालं हो तुमचं?
50,000 रुपये एका व्यताचं नुकसान झाले.
म्हणजे 2 वेताचं मिळून 1 लाख रुपये तुमचं नुकसान झालं.
1 लाख रुपये.
आणि एका जरी वेतामध्ये जर रेडी झाली असते तर ती केवढ्याला गेली असती?
ती 1 लाख रुपयाची रेडी.
ती 1 लाख रुपये, म्हणजे 2 लाख नुकसान झालं. आणि तुम्हाला डॉक्टरांना 2 वेता किती खर्च करावा लागला?
30,000 रुपये गेले दोन.
2 वेतात 30,000, म्हणजे 2,30,000 रुपये तुमचं नुकसान झालंय 2 वर्षामध्ये, बरोबर?
30,000.
तर ह्या वर्षी तुम्ही मिल्क चार्जरवर किती खर्च केला?
म्हणजे किती 7 ते 8 हजार रुपये गाय म्हशीला गेले ते एका.
म्हणजे 8,000 रुपये ह्या वर्षी म्हशीला तुम्ही मिल्क चार्जर चारलंय, की आतापर्यंत सर्व डॉक्टर ह्याला खर्च केला, सर्व पावडर वगैरे चारल्या, पण तरी पण तुम्हाला काय त्याच्यात यश भेटलं नाही.
गेलं. काहीच नाही. नाही.
तर ह्या वर्षी 8,000च्या मिल्क चार्जरमध्ये तुम्हाला पूर्ण वासरू पण एकदम सोयीस्कर आलं.
एक
वेताना काय त्रास झाला का हो?
काय सुद्धा नाही.
ऑटोमॅटिक बिगर वडता वासरू आलेलं आहे.
ऑटोमॅटिक सगळं. हां,
आणि झारा बाबतीत काय अनुभव आहे तुमचा?
काय नाही, एकदम लगेच पडला.
झार पण लगी पडला.
हां, मिल्क चार्जर चांगला आहे. आता मी सगळ्याच वापरायला चालू केली आता.
तुम्ही सर्वांना चालू केलं म्हणजे तुम्ही पहिलं म्हटला होता माझ्या म्हशीला रिझल्ट आला तर पावडरीत दम आहे,
चालू. हां हां, सगळं. हां, आता सगळ्याच चालू आहे.
बरोबर?
हां,
तर काय वाटतं जी मिल्क चार्जर जे राम सरांनी निर्माण केलेलं आहे त्याबद्दल काय सांगू इच्छिता?
शेणाची पोटी एकदम व्यवस्थित घट्ट.
हम्म हम्म
पहिली पातळ यायची, आता एकदम घट्ट आणि दुधात चविष्ट लागते.
दूध चविष्ट लागते.
हां,
जर तुम्हाला जर मिल्क चार्जर जर ह्या वेळेला भेटलं नसतं तर आज काय परिस्थिती असली असती?
आता काय वासरू मेलं असतं आणि दूध बी मिळालं नसतं.
म्हणजे ह्या वर्षी पण तुम्हाला असं एवढं जबरदस्ती पाडी आणि ही जी पाडी बघितली तर काय वाटतं तुम्हाला?
हां, एकदम प्युअर पंढरपुरी झालेली.
एकदम जबरदस्त आणि क्वालिटी.
हम्म.
आणि म्हैस एवढी अशी सुधारलेली होती हो ह्याच्या आधी?
कोण नाही, लुकडेली होती, आता एकदम टाईट आहे.
कशी असायची म्हैस? पूर्ण अशी वाळून गेलेली होती.
हां,
म्हणजे तिच्या शरीरातली जी कमजोरी आहे ती इतर केमिकलनं कधीच भरून निघली नाही आतापर्यंत.
तसंच
म्हणजे आतापर्यंत तुम्ही
कॅल्शियम दिलं, पावडरीचं बॅगा वापरल्या, पण काय नाही, रिझल्टच मिळाला नाही.
किती म्हणजे 2 वर्ष तुम्ही नेहमीच ट्रीटमेंट करत असाल तरी पण कधी डॉक्टरला यश भेटलं नाही.
हां, काय.
काय मग शेवट डॉक्टरने हात टेकलं होतं काय म्हणले शेवट?
हां, बघा म्हणले तुमची तुम्ही आता नाही विकून टाका म्हणली म्हैस.
म्हणजे विकायचा निर्णय झालता, मग कसं मग काय तुम्ही विकायची थांबवली कशी काय?
झालं. हां, इथं मिटिंग झाली,
बरं, म्हणजे इथं चर्चा तर झाली.
चर्चा झालं. हां, तेव्हापासून आपण इथंच घेतलेलं आहे मिल्क चार्जर.
हा, म्हणजे त्याच्यात जे काय मार्गदर्शन तुम्हाला भेटलं त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवून मिल्क चार्जर चालू केलं.
हां, विश्वास ठेवून. हां, चालेल.
आणि राम सर सांगतात की जेवढी आई तंदुरुस्त असेल तेवढं तिचं बाळ सुद्धा तंदुरुस्त असणार आहे.
हा, बरोबर आहे.
त्यामुळं आईची बॉडी जशी आहे तशीच वासराच्या बॉडी जबरदस्त आहे.
एकदम जबरदस्त एकदम पिल्लू झालेला आहे. ही किती दिवसाचं पिल्लू आहे हो?
ते 15 दिवसाचा.
फक्त 15 दिवसाचं.
हां,
पण आता एखादा जर नवीन माणूस आला तर त्याला काय वाटतंय किती दिवसाचं असेल?
महिना 2 महिन्यात असेल वाटते.
एवढं त्याची तब्येत किंवा हेल्थ चांगली.
तब्येत
तर आता ही जी म्हैस आहे तुमची, जर समजा तुम्ही जर विकली असती तर काय पैसे आले असते तिला?
किती येणार आहेत?
साधारण किती पैसे आले असते
एक 70-1 हजार रुपये.
जर ही अशी सारखी ही होती म्हणल्यावर?
भाकड असती तर 20,000ला आलीच ती.
हा, आणि आता जर बघितलं आज तुमचा सगळा प्रॉब्लेम मिल्क चार्जरनं सॉल्व्ह केलाय. आणि आता जर बघितलं आज तुमचा सगळा प्रॉब्लेम मिल्क चार्जरनं सॉल्व्ह केलाय, तर असे जे मिल्क चार्जर असं जर सर्व जनावराला दिलं तर काय होईल?
नाही, मला तर एकदम रिझल्ट चांगला आलेला आहे.
हम्म.
आता मी जर्शीला सुद्धा वापरतोय, घट्ट शेण येते, दुधाची क्वालिटी वाढली, फॅट डिग्रीत चांगला बदल झाला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
3-0 लागत होती, आता 4-0वर गेली फॅट.
बर, मग ह्याच्या आधी तुम्ही इतर काय प्रोडक्ट दिलतं का जनावरांना?
याशीने पावडरी चालू होती.
बर, त्यावेळेस काय बदल?
काय नाही, शेण पातळ येत होतं आणि क्वालिटी पण लागत नव्हती.
हम्म. हम्म. म्हणजे एवढं बाकीचं खर्च करून सुद्धा तुम्हाला कसलाही त्यात रिझल्ट भेटला नाही.
क्वालिटी काय असलं
आता तुम्ही जी बोलताय ही लोकांना खरं वाटेल का हो?
वाटत नाही, पण आपण अनुभव घेतलेला आहे.
हा, म्हणजे 2 वर्ष सलग वासरू आतमध्ये मरत असलेलं, दूधही नाही, विशेष म्हणजे पुन्हा दूध नाही, वासरू नाही, फक्त म्हैस सांभाळायचीच, पुन्हा वेद झालं का पुन्हा 15,000 खर्च करायचा, पुन्हा फुकट सांभाळायची, म्हणजे एवढा मोठा तुमचा लॉस झालेला आहे.
मरत आणि दूधही नाही, सांभाळायला हां करायचं.
काय राम सरांबद्दल काय सांगू इच्छिता की हे तंत्रज्ञान?
एकदम चांगलं प्रोडक्ट्स आहे आणि मला अनुभव आला की ही दूध आणि हे वासरू याच्यावरून चांगल्या पद्धतीने मी सर्व जनावरांनी चालू केले.
हा. हा.
आता
ओके, म्हणजे इतर शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
हे मिल्क चार्जेस वापरावं,
म्हणजे
क्वालिटी, फॅट, SNF, आजारी पडत नाहीत, शेण एकदम व्यवस्थित येते.
ओके, म्हणजे सर्वात मोठा जे प्रॉब्लेम आहे ते कधीच राम सर नेहमी सांगतात, कुठलीही जरी गोष्ट असेल ती आतून तिची रिकव्हर झाली पाहिजे.
कमजोरी दूर केली पाहिजे तिची.
बाहेरून आपण किती जरी प्रयत्न केला तर ती रिकव्हर होत नसते, त्याला आतूनच आपल्याला रिकव्हर करावं लागतं. मिल्क चार्जर असेल किंवा SCT वैदिक हे जनावराला किंवा शेतीला आतून पोषण देतं आणि स्ट्रॉंग करतं, म्हणजे कमजोरीमुळे रोग येतो हे जे आपण सर्वांना सांगतो तेच तुमच्या जनावराबाबतीत बी झालेलं आहे.
पोषण दिलं पाहिजे.
जे आतापर्यंत 2 वेतामध्ये जे ज्या वेळेस तुमचं वासरू आतमध्ये मेलं ती त्याला ज्या गोष्टी मिळायला पाहिजे होत्या तो मिळत नव्हत्या, ती मिल्क चार्जरमुळे त्याला मिळाला, त्याच्यामुळे ते आज एकदम सशक्त आई सशक्त बाळ हे आपल्याला बघायला भेटतंय.
आज एक कालवाडा डरगळत होते एकदम पातळ, डॉक्टरला सांगितलं, डॉक्टर म्हणले येतो संध्याकाळी.
बर. हा.
मी सकाळी काय केलं, आल्यानंतर ते मिल्क चार्जर एवढं एवढं घेतलं आणि पाजलं, 2 तासात त्याची पावटी आली.
हा. हा.
आता
म्हणजे पातळ संडास 2 तासात एकदम ओके बिगर डॉक्टरचे.
एक क्लिअर. हां,
हे खरं वाटेल का आपण सांगता येईल?
आणि डॉक्टरना 250 रुपये नेले असते, इंजेक्शन दिले असते,
हा, पण आता हे तुमचं एक पुडा येतोय आता तेवढ्यात.
50 ग्रॅमच पाजलं.
हा, साधारण त्या 50 रुपये 50 ग्रॅमला किती खर्च आला असता? लय झालं तुम्हाला एक 15-20 रुपये.
15-20 रुपये.
बरोबर. पण तुमचा 250 रुपये त्यात पण लगेच बचत झालं
हां, 250 रुपये तो. हां, 2 तासात पोटी आली.
2 तासात.
पोटी
आता हे जे चमत्कारिक रिझल्ट आहेत हे बघून जे आपल्या गोठ्यामध्ये जर बघितलं आता तर सर्व गायींना तुम्ही चालू केले. आणि पहिले अशा गायी होत्या का हो तुमच्या?
चालू केलं. नव्हतेच.
मिल्क चार्जर चालू केल्यापासून आता ही बघितली गाय तर चमकतीये.
चांगलं केलं. चमक. हां हा.
हा, तेल लावल्यासारखं असं एकदम त्याचं चोपडा चोपडं पूर्ण त्वचा झालेली आहे.
त्वचा आणि घाण केसावरची निघून झाली.
पहिली कशी असायची जनावरांची त्वचा?
निरोगी असल्यासारखी दिसायची
म्हणजे असं केस विस जास्त असत.
केस. हां,
ओके ओके. तर तुम्हाला मिल्क चार्जर कोण उपलब्ध करून देतं वगैरे?
आमच्याच हे आहेत भाचे.
ओके. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विश्वजित काकडे, राहणार बोसे, तालुका पंढरपूर.
हम्म. हम्म.
Mobile number 8600392329.
Okay, धन्यवाद.
धन्यवाद.